चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज विजे कठीण प्रसंगात योग्य मार्गदर्शन प्राप्त होईल अध्याय सहावा गोकर्ण महाबळेश्वरांची कथा श्री गणेशाय नमः नामधारक सिद्धयोगणा म्हणाले महाराज श्री श्रीपाद श्री वल्लभांनी कोणत्या उद्देशाने तीर्थयात्रा केली ते गोकर्ण क्षेत्री का गेले तीर्थक्षेत्रे अनेक आहेत मग गोकर्णामध्ये असे काय विशेष आहे सिद्ध म्हणाले शिष्योत्तमा तुम्ही चांगला प्रश्न विचारला आहे तुमची जिज्ञासा पाहून मला श्रीगुरूंचे चरित्र सविस्तर सांगण्याची स्फूर्ती झाली आहे दत्तात्रयांचा श्रीपाद अवतार भक्तजनांना उपदेश करून त्यांना अध्यात्माची दीक्षा देऊन त्यांचा उद्धार करण्यासाठी झाला होता तीर्थक्षेत्रे आध्यात्मिक केंद्रेच असतात पवित्र ठिकाणी दीक्षा दिली व उपदेश केला तर त्याचा अधिकच चांगला प्रभाव पडतो म्हणून श्री श्रीपाद श्रीवल्लभ लोककल्याणार्थ तीर्थयात्रा करत होते तीर्थे अनेक असली तरी श्री क्षेत्र गोकर्णाचे महात्म्य थोर आहे अनुपम आहे भगवान शंकर अध्यात्म आत्मलिंग रूपाने तिथे नित्य अधिष्ठित आहेत शिवभक्तीचे शिवशक्तींचे एकत्रित पीठ असल्यामुळे जास्त पवित्र मानले जाते ते जीवाला शिवत्वाकडे नेणारे अतिप्राचीन स्थान आहे तेथील शिवजींचे आत्मलिंग महाबळेश्वर नावाने प्रख्यात असून गणपतींनी स्वहस्ते त्यांची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे तो इतिहास ऐकून नामधारकांना खूपच नवल वाटले त्यांनी सिद्धयोगांना गोकर्ण क्षेत्राची समग्र हकीकत सांगण्यांची विनंती केली तेव्हा ते म्हणाले पुलस्य नावाचे एक ब्राह्मण ऋषी होते कैकसी या त्यांच्या पत्नी त्या मोठ्या शिवभक्त होत्या श्रद्धाळू होत्या त्या शिवलिंगाची भावभक्तीने पूजा करायच्या शिवपूजन केल्याशिवाय त्या अन्नग्रहण करत नसत एके दिवशी त्यांना पूजेसाठी शिवलिंग मिळाले नाही तेव्हा व्रतभंग होऊ नये म्हणून त्यांनी मातीची पिंड तयार करून तिची पूजा केली दशमुख रावण हे त्यांचे पुत्र तेही शिवभक्त होते ते विद्वान पराक्रमी तपस्वी वे समर्थ्यमान असले तरी क्रूरही होते त्या दिवशी मातृदर्शनासाठी आले असताना त्यांनी कैकसींना विचारले मातोश्री कसली पूजा चालली आहे त्या म्हणाल्या मी मातीचे शिवलिंग करून त्याची पूजा करत आहे ते ऐकून त्यांना कमीपणा वाटला ते म्हणाले मातोश्री हे हो काय तुम्ही माझ्यासारख्या पुत्राची माता आहात आणि मु, मु, मृतिकाली मृतिकालिंगाची पूजा करता काय हे दुर्भाग्य या पूजेने तुम्हाला काय फळ मिळणार त्या म्हणाल्या या सेवेने मला कैलासात स्थान मिळेल ते म्हणाले मग यासाठी एवढे आठापिटा कशाला तुम्हाला शिवजींसह कैलास पर्वतच लंकेला आणून देतो अशा प्रकारे घोर प्रतीक्षा करून ते कैलासाकडे निघाले शुभ्रा आणि रमणीय अशा त्या पर्वताला ते वीस हातांनी गदगदा हलवू लागले दहा मस्तकांचा टेकूल तो उपटण्याचा शर्थीचा प्रयत्न करू लागला त्यामुळे कैलास डळमळू लागला त्या हादरांनी सप्तस्वर्ग आणि सप्त एकच हल्ला कळ कल्लोळ माजला देव घाबरले ब्रह्मदेव आणि विष्णू गडबडून गेले प्रलयाच्या भीतीने अवघे चराचर थरकापले शिवगण कासारी झाले गिरिजा भयभीत झाल्या त्या शिवजींचे धरून म्हणाल्या नाथ हा काय प्रकार आहे कैलास का डगमगत आहे विश्वात सर्वत्र मोठा आकांत चालला असताना तुम्ही असे स्वस्थ का उठा काहीतरी उपाय करा ते म्हणाले पार्वती चिंता करू नका माझे भक्त रावण भक्तीने खेळ खेळत आहेत त्या म्हणाल्या हा कसला खेळ आधी त्यांना आवरा सर्व देव घाबरून ते गेले आहेत त्यांचे रक्षण करा तेव्हा त्यांची विनंती मान्य करून शिवजींनी डाव्या हाताने शि शिखरावर दाब दिला त्यामुळे रावण दहा मस्तके आणि वीस हातांसह पर्वताखाली दडपले गेले त्यांचा जीव कासावी झाला प्राण प्राणकंठाशी आले ते शिवनामाचा घोष करू लागले शिवस्तुती करून त्यांना करुणावचनांनी आवळू अळवू लागले आणि रक्षणासाठी आर्ततेने प्रार्थना करू लागले त्यांचा आक्रोश ऐकून शिवप्रभूंना दया आली त्यांनी डाव्या हाताचा भार काढून घेताच त्यांची सुटका झाली जीवदान मिळाल्यानंतर त्यांनी शिवजींची अपार स्तुती केली त्यांनी आत्यंतिक समर्पण भावनेने आपले मस्तक छेदले आपल्या आतड्याचा काही भाग काढून त्याची दोरी कुवळली ती त्या मस्तकाला जोडून एक तंतुवाद्य तयार केले त्यांच्या साथीने ते स्वरयुक्त गायन करू लागले त्यांनी सर्वप्रथम सामवेदाचे गायन केले व आपल्या गायनातून नव नवरस नवरसांचे भाव प्रकट केले एवढी कथा सांगून सिद्धयोगांनी नामधारकांना आठ गण नवरस सप्तस्वर सप्तस्वरांची स्थाने त्यांचे कुळ त्यांचा वंश त्यांचे रूप त्यांचा स्वभाव व भावना इत्यादी माहिती सांगितली ती अशी म न भ जस आणि य असे आठ गण आहेत शांत भयानक अद्भुत शृंगार हास्य करुण रौद्र वीर आणि विभतस असे नऊ रस आहेत सा म्हणजे क्षडज रे म्हणजे शृषभ ग म्हणजे गांधार म म्हणजे मध्यम प म्हणजे पंचम ध म्हणजे दैवत आणि नि म्हणजे निषाद असे सात स्वर आहेत त्यानंतर रावणांनी किती रागांमध्ये गायन केले ते सांगताना सिद्धयोगीने नामधारकांना छत्तीस राग रागिण्यांची नावेही सांगितली मग ते म्हणाले रावणांचे सुस्वर गायन आणि त्यांचा पराकोटीचा भक्तिभाव पाहून शिवजी अतिशय प्रसन्न झाले त्यांनी पंचवदन आणि दशभूत स्वरूपात त्यांना दर्शन दिले व म्हणाले मी तुम्हाला व वर देऊ इच्छितो तरी जे अपेक्षित आहे ते मागून घ्या रावणाने त्यांना वंदन केले व म्हणाले शंभू देवा मला कसलीही कमतरता नाही लक्ष्मी साहेब सर सर्व देवता माझ्या आज्ञेत वागतात माझी सेवा करतात मला इंद्रजितांसारखा पुत्र व कुंभकर्णासारखा भाऊ आहे माझ्याकडे काम देणू आहे म्हणून मला स्वतःसाठी काहीही नको मल पण माझ्या मातोश्री तुमची भक्ती करतात नित्यनेमाने लिंगपूजा करतात त्यांना तुमची नित्यपूजा करावी म्हणून कैलास पर्वतच लंके न्यावा या हेतूने मी इथे आलो आहे ही इच्छा तुम्ही पूर्ण करा शिवजी म्हणाले एवढेच ना मग त्यासाठी कैलास नेण्याची ने गरज काय मी तुम्हाला माझे आत्मलिंगच देतो ते माझा प्राण असून सर्व कामना पूर्ण पुरवणारे आहे त्याची त्रिकाल पूजा करावी गुरु रुद्रपाठ करून अभिषेक करावा पूजेनंतर माझ्या नावाचा एकशे आठ वेळा जप करावा अशा प्रकारे त्या आत्मलिंगाची तीन वर्ष पूजा केल्यास उपासक मत्स्यपूर्व मत्स्यरूप होतो त्याचा सर्व इच्छा पूर्ण होतात ज्याच्यापाशी हे ते लिंग असेल त्याला मृत्यूचे भय नाही त्याच्या दर्शनाने महादोषांचे निवारण होते भक्ताचा उद्धार होतो त्यांनी आत्मलिंगाचे महात्मा सांगितले व ते रावणाच्या हाती देऊन म्हणाले हे लंकेत घेऊन जा याची तीन वर्ष पूजा कर मग तुम्ही माझ्यासारखेच ईश्वर स्वरूप व्हाल पण मार्गाने जाताना हे दिव्य लिंग भूमीवर मात्र ठेवू नका शिवजींचे आत्मलिंग प्राप्त झाले म्हणून रावणांचा खूपच आनंद झाला मातो होता मातोश्रींची इच्छा पुरवण्यात आपण यशस्वी झालो याचा त्यांना सार्थ अभिमान वाटला होता आत्मलिंग जड आहे ते काळजीपूर्वक नेले पाहिजे शिवाज्ञेचा भंग होता कामा नये असा निर्णय करून त्यांनी शिवप्रभूंचा निरोप घेतला आणि लंकेच्या दिशाने मार्गदर मार्गक्रमण करू लागले ही गोष्ट त्रिकालज्ञानी नारदांना तत्काळ समजली ते त्वरेने इंद्राकडे गेले व म्हणाले देवराज स्वस्त काय बसला तिकडे शिवजींनी रावणाला आत्मलिंग दिले आहे आणि या आत्मलिंगाची तीन वर्ष पूजा केल्यास तुम्ही स्वतःच ईश्वर व्हाल चिरायू व्हाल आणि तुमचे नगरच कैलास होईल आता वरही दिलेला आहे त्यामुळे ते अमर होतील सर्व समर्थ होतील मग त्यांच्या तावडीतून कोणीही सुटणार नाही आता तुमचे वैभव गेलेच म्हणून समजा आता तुम्ही सर्व देह देव अप्सरांसह रावणांकडे जा कारण यापुढे तुम्हाला त्यांची सेवा करावी लागणार आहे ते वर्तमान ऐकून देवराज घाबरले ते हात जोडून म्हणाले देवर्षी आता तुम्हीच मार्ग दाखवा तेव्हा त्यांना घेऊन ते ब्रह्माजींपाशी गेले त्यांना सर्व वृत्तांत सांगितला तेव्हा तेही सभ संभ्रमात पडले मग तिघेही भगवान विष्णूंकडे गेले ब्रह्माजींनी त्यांना सर्व वृत्तांत कथन केला व म्हणाले श्रीहरी लंकापती रावणाने देवांवर अत्याचार करून त्यांना कसे वेठी धरले आहे हे तुम्ही जाणता त्यांचा प्रतिकार करण्यासाठी तुम्ही रामावतार घेणार आहात पण शिवजींचे आत्मलिंग मिळाल्यामुळे ते ईश्वर स्वरूप व अजरामर होण्याचा धोका उत्पन्न झाला आहे म्हणून त्वरित उपाययोजना करा नाहीतर पुढे तुम्हाला जड जाईल तेव्हा प्रसंगाचे गांभीर्य ओळखून भगवान श्री विष्णूंनी तातडीने कैलासाला गेले व शिवजींना म्हणाले महादेव रावण क्रूर आहेत तेहतीस कोटी देव त्यांच्या कारागृहात खितपत पडले आहेत व त्यांचे दास्य करत आहेत हे सर्व माहीत असूनही तुम्ही त्या दुरात्म्यांना कसा काय वर दिलात तुम्ही त्यांना देवत्व बहाल केले आहे आता ते त्रैलोक्यात उच्छाद मांडले शिवजी म्हणाले श्रीहरी मी तरी काय करू माझा स्वभावच असा आहे भक्तांची भक्ती पाहून मला त्यांच्या दोषांचा विसर पडतो रावणाने स्वतःचे मस्तक तोडून तयार केलेल्या विनेवर वेदांतिकाचे सुस्वर गायन केले माझी स्तुती केली ही त्यांची निर्वाणीची भक्ती पाहून मी इतका संतुष्ट झालो की त्यांना माझे पान प्राणस्वरूप आत्मलिंगच देऊन टाकले त्यावेळी त्यांनी ते माझ्या पत्नीला मागितल्या अस पत्नी मागितल्या असत्या तर त्यांनाही मी दिले असते श्रीहरी म्हणाले देवा तुम्ही भोळेपणाने वर देता म्हणूनच दैत्य उन्मत होऊन देवा ब्राह्मणांचा छळ करतात मग त्यांच्या रक्षणासाठी मला अवतार घ्यावे लागतात बरं ते राहू दे रावणांना आत्मलिंग देऊन साधारणतः किती वेळ झाला असेल शिवजी पाच घटका झाल्या असतील श्रीहरी एव्हानात ते लंकेत पोचलेही असतील शिवजी नाही तशी शक्यता कमी आहे ते मार्गातच कुठेतरी असतील मी त्यांना आत्मलिंग भूमीवर ठेवायचे नाही असे बजावले आहे त्या एकताच विष्णूने त्वरेने हालचाली केल्या सर्वप्रथम आपले सुदर्शन चक्र सूर्यनारायणांच्या दिशेने सोडले मग नारदांना पा पाचरण करून म्हणाले मुणे सुदर्शन चक्र सूर्यदेवांना झाकून सूर्यास्ताचा आभास निर्माण करेल रावण नित्य नेमाने संध्या करतात हे तुम्ही लक्षात घ्या आणि त्यांना गाठून हर प्रयत्नांनी त्यांना विलंब होईल असे करा नारद रवाना होताच त्यांनी गणपतींना बोलावले म्हणाले तुम्ही विघ्न अर्थ आहात म्हणून सर्व कार्यारंभी तुमचे पूजन करतात जे तुमची भक्ती करतात त्यांच्या मनोकामना तुम्ही पूर्ण करता जे तुमच्याकडे दुर्लक्ष करतात त्यांना विघ्ने त्रास देता सर्व देव तुम्हाला वंदन करतात पण लंकापती रावण तुम्हाला जराही मानत नाहीत हे लक्षात घ्या त्यांनी तुमच्या नकळत महादेवांकडून अमरत्व प्रदान करणारे त्यांचे प्राणस्वरूप आत्मलिंग मिळवले आहे त्याच्या योग्य सिद्धी प्राप्त कर झाल्यास ते काय अनर्थ करतील याची कल्पनाच करवत नाही म्हणून त्यांना लंकेत जाण्यापूर्वीच अडवले पाहिजे हे आत्मलिंग भूमीवर ठेवू नका असे शिवजींनी त्यांना आधीच सांगितले आहे त्याचाच फायदा करून घ्यायचं आहे त्यांना विलंब करण्यासाठी नारद पुढे गेलेलेच आहेत आता लवकरच सूर्यास्त होईल रावण नित्य संध्या करत असल्यामुळे ते, ते, ते लिंग हातात धरून सायम संध्या करणे हे त्यांना शक्य होणार नाही त्यावेळी तुम्ही वटू ब्राह्मण रूपाने प्रकट व्हा रावण ते लिंग कोणाकडे तरी ठेवायला देतील तेव्हा तुम्ही जवळ असल्यामुळे ते तुमच्याकडे देतील त्या संधीत काहीतरी सबब सांगून तुम्ही ते लिंग भूमीवर ठेवा मग ते तिथेच राहील आणि भविष्यातला धोका टळेल गणपतींनी ही जबाबदारी स्वीकारली त्यांनी बालभटूंचे रूप घेतले भगवान विष्णूंकडे तिळाचे लाडू साखर खोबऱ्याचा सा खाऊ मागून घेतला आणि खात खात ग्रामस्थ मार्गस्थ झाले इकडे पुढे गेलेल्या नारदांनी रावणांना घटले व म्हणाले लंकापती कुठून आलात ते म्हणाले कैलासावर गेलो होतो तपश्चर्याने शिवजींना प्रसन्न करून मी प्रसाद म्हणून त्यांचे आत्मलिंग मिळवले आहे नारद म्हणाले दशानना तुम्ही खरोखरच धन्यवाद तुमचे दैव थोर म्हणूनच हे अद्भुत लिंग तुम्हाला प्राप्त झाले मला त्याच्याबद्दल बरीच माहिती आहे ते लिंग मला दाखवले तर बरे होईल ते पाहिल्यावर हे शिवजींचे आत्मलिंग आहे अशी माझी खात्री पटेल पण रावणांच्या मनात त्यांच्याविषयी संशय होता म्हणून त्यांनी दुरूनच ते लिंग दाखवले ते पाहून नारद म्हणाले हो हे तेच लिंग आहे आता थोडा वेळ स्वस्थ बसा मी तुम्हाला या लिंगाच्या उत्पत्तीची पुरातन कथा सांगतो ऐका लागणी सारखा तेजस्वी आणि महाकाय असा कस्तुरी मृग होता त्यावेळी अखिल ब्रह्मांडात त्याच्या नाभीतील कस्तुरी समान सुगंधी वस्तू नव्हती त्या मृगाला तीन शिंगे होती एक एकदा ब्रह्मा विष्णू महे शिकारी गेल्या असता त्यांनी त्यांची पार केली आणि त्यांची तीनही शिंगे काढली त्या शिंगाखाली तीन प्राणलिंगे होती ती तिघांनी प्रत्येक प्रत्येकी एक याप्रमाणे वाटून घेतली त्यात शिवजींना जे प्राणलिंग मिळाले ते हेच आहे जो या लिंगाची तीन वर्ष पूजा करेल तो स्वतः ईश्वर होईल आणि जिथे हे लिंग असेल ते स्थानच कैलासात असेल असे याचे थोर महात्मे आहे त्यानंतर या लिंगाची आणखी काही वैशिष्ट्य आहेत असे म्हणून नारदांनी संभाषण वाढवण्याचा प्रयत्न केला मग रावण थांबले नाहीत मला लंकेत जायचं आहे मी निघतो असे म्हणून ते पुढे निघाले तेव्हा नारद म्हणाले लंकापती तसे पाहता तुम्हाला विलंबच होणार आहे त्यात संध्याकाळी होत चालले आहे तुम्ही सायम संध्या न करताच पुढे जाणार आहात काय ब्राह्मणाने संधेची वेळ शक्यतो चुकू नये कितीही महत्त्वाचे काम असले तरी नियम मोडू नये धर्माला अनुसरून वागावे मग रावणांचा निरोगीन ते संधेसाठी निघून गेले इकडेच सुदर्शन चक्राने आपली किमेया दाखवली सूर्यदेवांना आवरण घातले त्यामुळे संध्याकाळचा आभास निर्माण झाला नारदांचे आचरण पाहून रावणांच्या मनात आपणही संध्यावंदन केले पाहिजे अन्यथा व्रतभंग होईल हा विचार दृढ झाला लिंग खाली ठेवता येत नाही मग संध्या कशी करणार अशी चिंता करत ते पुढे निघाले तेवढ्यात त्यांना एक बटू ब्राह्मण दिसले ते समीदा गोळा करत होते तेव्हा हे ब्रह्मचारी ब्राह्मण कुमार साधेबोळे दिसत आहेत हे विश्वासघात करणार नाहीत संध्या होईपर्यंत हे प्राणलिंग त्यांच्याकडे सांभाळायला देऊ असा विचार करून त्यांनी त्यांना हाक मारली तेव्हा ते भीतीने पळू लागले रावणांनी त्यांना अभय देऊन थांबवले व प्रेमाने विचारले बटो घाबरू नका तुम्ही कोण आहात तुमचे आईवडील कोण तुम्ही कोणत्या कुळातले याबद्दल काहीतरी सांगा त्यावर बटुरूप गणपती म्हणाले एवढी चौकशी कशासाठी माझ्या वडिलांनी तुमच्याकडून कर्ज वगैरे घेतले आहे काय त्यांचे तिखट उत्तर ऐकून रावणांना मोठी गंमत वाटली त्यांनी बटूंचा हात व ते, ते म्हणाले अहो तसे काही नाही मी सहजच चौकशी केली बटू म्हणाले माझे पिताजी जटादार आहेत ते सर्वांगाला भस्म लावतात रुद्राक्षांच्या माळा घालतात वृषभावरून हिंडतात आणि घरोघरी भिक्षा मागतात त्यांचे नाव शंकर माझ्या माताजी दयाळू आहेत त्या जन्मा जन्मावलीच आहेत आता माझा हात सोडा मला घरी जायचं आहे रावण म्हणाले बटू तुमचे पिताजी गरीब आहेत ते भिक्षेवर गुजराण करतात हे ते तुम्हाला काय सुख देणार आता माझाच परिचय सांगतो माझे नाव रावण असून मी लंकेचा राजा आहे माझे नगर रत्नखचित आणि अनुरूप सुंदर आहे तुम्ही माझ्याबरोबर चला माझ्या घरी देवपूजा करत जा माझ्याकडे तुम्हाला कसलीही कमतरता पडणार नाही मी तुमचे सर्व कौतुकपूर्वी बटू म्हणाले नको नको तुमच्या लंकेत राक्षस व राक्षसीने आहेत त्या मला खातील तुमच्या महालापेक्षा मला अरण्यातील झोपडीच प्रिय वाटते आता मला जाऊ द्या मला खूप भूक लागली आहे रावण म्हणाले ठीक आहे जा पण जाण्यापूर्वी मला थोडीशी मदत करा आता माझी संध्याची वेळ झालेली आहे म्हणून मी संध्याकाळून येईपर्यंत हे पवित्र शिवलिंग थोडा वेळ सांभाळा पण कृपा करून ते खाली ठेवू नका बटू म्हणाले मी लहान आहे तुम्ही मला कशासाठी त्रास देत आहात तुमचे शिवलिंग खूप जड आहे ते मला कसे पेलवणार त्यासमयी रावणाने त्यांना अनेक प्रकारे समजावले तेव्हा ते कुठे तयार झाले पण त्यांनी एक अड घातलीच ते म्हणाले लंकेश्वर तुम्ही संध्या करून लवकर परत या तोपर्यंत मी लिंग सांभाळतो ते खूपच जड झाले तर मी तुम्हाला तीन हाका मारेन तोवर तुम्ही आला नाहीत तर मी ते लिंग खाली ठेवी ते मान्य करून रावण संधेसाठी गेले त्यांच्यापासून काही अंतरावर बटू शिवलिंग घेऊन उभे राहिले सर्व देव विमानात बसून त्यांच्याकडे कौतुकाने पाहत होते इकडे रावण अर्ध देत असताना बटूने त्यांना हाक मारले अहो लवकर या माझे हात दुखायला लागले आहेत रावणाने त्यांना हात दाखवून थांबायला सांगितले अशा प्रकारे बटुरूप गणपतींनी थोड्या थोड्या अवधीने त्यांना दोन हाका मारल्या पण संध्यामग्न रावण ती अर्धवट टाकून उठू शकले नाहीत अट पूर्ण झाली होती गणपतींनी भगवान विष्णूंचे स्मरण करून आणि देवदेवता दिशा दिग्पाल व पंचमहाभूतांना साक्षी ठेवून महादेवांचे ते दिव्य आत्मलिंग भूमीवर ठेवले तिचा स्पर्श होताच ते अगदी घट्ट बसले देवांचे मतकार्य त्यांनी चतुराईने सिद्धीस नेले म्हणून त्या सर्वांनी त्यांच्यावर पुष्पवृष्टी केली संध्या हटपून रावण त्वरेने धावले पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता शिवलिंग भूमीवर ठेवलेले पाहून ते अत्यंत व्यथित झाले त्यांनी केलेले सर्व परिश्रम वाया गेले होते राग अनावर होऊन त्यांनी बटूंना मारले त्यामुळे ते, मार ते, ते खाली पडले आणि माझे काय चुकले मला का मारता मी माझ्या बाबांना तुमचे नाव सांगतो असे म्हणून ते रडत रडत निघून गेले ते लिंग बरं वर काढण्यासाठी रावणाने जोर लावून शर्थीचे प्रयत्न केले त्यामुळे भूमंडळाला हादरे बसू लागले पण उपयोग झाला नाही जोर लावल्यामुळे त्या आत्मलिंगाला पीळ पडून ते गायींच्या कानाच्या आकृतीसारखेच आले पण बाहेर आले नाही महाबली शिवलिंग रूपाने तिथेच दृ दृढ राहिले तेव्हापासून ते, ते शिवलिंग गोकर्ण महाबळेश्वर म्हणून प्रख्यात झाले हताश झालेले दशानन रिक्त हस्ते लंकेत परतले शिवजींनी वास्तव्य केले म्हणून देवही तिथे येऊन राहिले राहू लागले सिद्धयोगी म्हणाले अशी आहे गोकर्ण क्षेत्राची उत्पत्ती कथा त्याचे विस्तृत महात्म स्कंद पुराणात वर्णन केलेले आहे ते कथाने रूप ऐकून नामधारकांना खूप धन्यता वाटली त्यांनी सिद्धांना साष्टांग वंदन केले अध्याय सहावा समाप्ता अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय